विधी सेवा समितीच्यावतीने शरद इन्स्टिट्यूटमध्ये कायद्याविषयक कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न. विधी सेवा समिती हातकणंगले यांचे वतीने शरद Institute of Technology Polytechnic College, Ichalkaranji येथे विद्यार्थ्यांकरिता कायद्याविषयक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी इचलकरंजीचे सहदिवानी न्यायाधीश वरिष्ठ स्तर माननीय श्री बी टी एगडेसो यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना अँटी रॅगिंग व करिअरविषयी मार्गदर्शन केले. तर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय सचिन सूर्यवंशी यांनी सायबर क्राईम, अंमली पदार्थ व वाहतूक कायद्याविषयी मार्गदर्शन केले व अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे कार्यकारिणी अध्यक्ष ॲडव्होकेट शहानबाज पटेल यांनी पोक्सो कायद्याबाबत सखोल मार्गदर्शन केले. यावेळी शहापूरचे गोपनीय पोलीस अधिकारी शशिकांत ढोणे, आरोग्य विभागाचे संदीप गणबावले, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, अकॅडमीचे D S R Nadaf sir, कार्यशाळा विभाग प्रमुख आर आर शेट्टी सर तसेच प्राध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन अनुजा जुगळे मॅडम यांनी केले, तर स्वागत प्रास्ताविक प्राचार्य बी एस तहसीलदार यांनी केले. शेवटी आभार अनिता यादव मॅडम यांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.
बेंचवर बसणारा मी मुलगा होतो, परंतु जीवनात एका शिक्षकाच्या एका वाक्यानं माझ्या जीवनाचं सर्वस्व बदललं आणि इतकं म्हणजे झपाटल्यासारखं अभ्यासाला चालू केलं. पुण्यात गेलो, राज्यसेवेच्या जवळपास बारा मेन्स दिल्या, त्यापैकी सहा इंटरव्ह्यू दिले. ठीक आहे, राज्यसेवेमध्ये नाही.
की एखादी व्यक्ती, एखाद्या व्यक्तीबद्दल प्रेम आहे, अफेअर आहे, लव आहे किंवा इव्हन त्यांची समजा रिलेशनशिप आहे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. इव्हन ते उद्या लग्न करणार आहे.
चाइल्ड असं समजतो. आता मी तुम्हाला ज्या कायद्याचं जे काय सांगणार आहे, माहिती देणार आहे, तो जर पाहिलं तर पोक्सो ऍक्ट आहे. आता आपल्या इथं पूर्वापार जर काही प्रथा आणि परंपरा
साठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निक यड्राव यांच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करते. तसेच संस्थेचे डायरेक्टर माननीय श्री.